मसूर नगर परिषदेतून मध्ये माघार घेण्याचं कारण मी नाही मुख्यमंत्री साहेबांचा आदेश होता आणि भविष्यातल्या राजकीय घडामुळे माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या उमेदवारांनी सांगितलं आपल्याला भविष्यात राजकीय फायदा होत असेल तर आपण माघार घेऊ काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे पण तुम्हाला जागा काही दिल्या नाहीत म्हणून तुम्ही माघार घेतली एक चर्चा उठवली मी माझे कार्यकर्ते काय हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे तुम्ही कार्यकर्त्यांनी विरोधकाचे कार्यकर्त्यांनी बोलणं हे कितपत होते कार्यकर्ते तुमचा आदेश यायची वाट बघता तुम्ही काम कोणाच करणार किंवा कोणाला साथ देणार अजून दोन तीन दिवस जाऊ द्या त्याच्यावर आमच्या कार्यकर्त्यांची नक्की होईल कार्यकर्ते आम्ही चर्चा करू कार्यकर्त्यांची काय मागणी आहे त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ राष्ट्रवादीच्या त्या राजमान्यांची जी उमेदवार आहे त्यांच्या वाड्यात गेला होता त्याच्यानंतर राष्ट्रवादीवर की आम्हाला साथ मिळाला असेल नाही माझे वैयक्तिक संबंध आहेत त्यांच्यावर त्यांचे राजमाने आजारी होते त्यांना बघण्यासाठी घेत होते राजकीय चर्चा मागच्या वेळेला पूर्ण सत्ता बाबा आता मागे घेतली आता उलट सुलट चर्चा असं काय नाही म्हणजे असं जर चर्चा सुलट होत असली तर मी व माझे कार्यकर्ते दाखवून द्यायला तयार आहे अजून पर... नऊ दिवस बाकी आहेत काही घडू शकतं असं काय नाही कोण काय म्हणतं म्हणून नाही आणि सगळ्या जिल्ह्याला माहिती कार्यकर्ते काय करू शकतात कोणाला घरी बसवायचं आणायचं हे आम्ही ठरवू शकतो ज्या कार्यकर्त्यांचं किंवा ज्या उमेदवारांचं तुमच्याकडून आहे ते माघारी घेतलं गेलं नाही कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांची इच्छा असते की पाच वर्ष त्यांनी काम केलेलं असतं प्रभागात मला वाटतं की भविष्यात आपल्याला संधी मिळाली लोकांची कामं करता आली पाहिजे त्यामुळे थोडंफार नाराजी आहे पण ना बऱ्यापैकी सगळं सर्व सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ तुमचे राजकीय भविष्यातली घडामोड होणार आहे किंवा राजकीय फायदा होत असेल तर आपण सगळे मिळून मागे बाकी या नवनुसार शेखर गोरेचा करिश्म काय मला मिळणार मला सगळ्यालाच माहित आहे की शेखर गोरेंना नऊ दिवस म्हणजे खूप आहे शेखर बोरे माझे कार्यकर्ते खूप चांगल्या विधानसभे विधानसभेवेळी तुम्ही ज्या भावना साधी घेता होणार इथं अशी चर्चा आहे यापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता आता या नगर परिषदेचा परवाशी काय शब्द दिला गेला मुख्यमंत्री देवेंद्र दे दे फडणवीस साहेबांवर पूर्णपणे माझा विश्वास आहे आणि त्यांचा राजकीय इतिहास बघितला तर ते शब्द पाहता त्यामुळे मला त्यांच्यावर विश्वास आहे झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने बिदाल अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा झुंजार न्यूज महाराष्ट्र